वणीची देवी सप्तशृंगी मंदिर डोंगरावरती आहे. पायऱ्या पायऱ्या जावं लागतं. समोरचे दिसतंय ते, हा तो डोंगर आहे. हा त्यासमोरील बिल्डिंग आहे. इथं खाली जत्रा भरतात चांगली मोठी. हे सोबतचे मित्रमंडळी सप्तशृंगी देवीला येईल आणि त्याच्या समोरच आपलं मारुतीचे मंदिर आहे छोटंसं. ते टेकडी दिसतात का समोर? तिथं आहे. हे सप्तशृंगी देवी मंदिराच्या समोरचं दृश्य आहे. झूम करून दाखवतो तुम्हाला. त्यावर टेकडावर मारुतरायाचं मूर्ती आहे. मंदिर नाही, मूर्ती आहे.